नमस्कार, मी विद्या माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे जे रीडिंग करणार आहोत त्याद्वारे पाहणार आहोत तुमची ऊर्जा काय आहे, काय तुमच्याकरिता मार्गदर्शन आहे. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. हे अशा प्रकारे आपण जे कार्डद्वारे रीडिंग करत असतो, ब्रह्मांडाचे संदेश मिळवत असतो, त्यामध्ये तुमच्याबरोबर माझ्यासाठी सुद्धा संदेश असतो, मार्गदर्शन असतं. ह्यात आपल्याला जमेल तशी आपल्याला प्रयत्नपूर्वक आपल्यात बदल करायचे असतात, त्यासाठी संदेश दिलेले असतात. ह्याचा उपयोग आपण जसजसा करत जाऊ तसतशी आपली प्रगती होण्यास मदत होते आणि ही प्रगती आत्मिक स्तरावरची असू शकते. म्हणजे भौतिक प्रगती आपोआप होणारच आहे, पण आत्मिक स्तरावर आपली प्रगती व्हावी या दृष्टीने इथे मार्गदर्शन केलेलं असतं. पहिलं कार्ड आहे नाईन ऑफ पेंटॅकल. ही ऊर्जा सांगते की तुम्ही अतिशय विलासी जीवन, समृद्ध आयुष्य जगत आहात. तुमच्याकडे अशी गोष्ट आहे, अशी संपत्ती किंवा असं तुमचं आयुष्य आहे की जिथे तुम्ही तुमच्या सोयीने तुमच्या वेळेप्रमाणे ज्या काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत त्या करू शकता. तुमच्याकडे ती क्षमता आहे की तुम्ही भरपूर पैसा कमवू शकता किंवा आर्थिकदृष्ट्या संपन्न तुम्हाला होणं शक्य आहे, अशी क्षमता तुमच्याकडे आहे. शिवाय तुमच्याकडे वेळसुद्धा आहे प्रकृतीशी म्हणजे निसर्गाशी जुळवून घ्यायला. त्याकरिता आपल्याला जर आपल्याला बाहेर निसर्गात थोडा वेळ काढायचा असेल तर त्याकरिता आपल्याला वेळ लागतो आणि वेळ मिळणं ही खूप मोठी गोष्ट आणि अवघड गोष्ट होते कधी कधी. तर ती तुम्ही सहज देऊ शकता किंवा सहज अगदी देता आलं नाही तरी तुम्हाला निदान ती गोष्ट करणं शक्य आहे. तुमचं जे मुलाधार चक्र आहे ते सुद्धा संतुलित असू शकतं, कारण इथे हे पृथ्वी तत्वाबद्दल सांगतं हे कार्ड. तर निसर्गाशी तुम्ही जोडले गेले असल्यामुळे तुमचं मुलाधार चक्र संतुलित आहे.
दुसरं कार्ड आहे थ्री ऑफ कप, म्हणजे तुम्ही आनंदी आहात. तुम्हाला आता तुमच्याकडे जे आहे ते सगळ्यांबरोबर शेअर करायला, सगळ्यांशी तो आनंद द्विगुणित करायला आवडतो, अशा ऊर्जेमध्ये तुम्ही आहात. भावनिकदृष्ट्या म्हणजे किंवा नातेसंबंध तुमचे चांगले सध्या असतील किंवा ते सुधारत असतील. ही ऊर्जा सांगते की तुम्ही तब्येतीच्या दृष्टीने काळजी घेत आहात, फलाहार घेत आहात, कारण इथे फळं आहेत. आणि इथे तीन रंग आहेत, निळा, लाल आणि केशरी पिवळा. तर हे रंग काय सांगतात की तुमची जी खालची चक्र आहेत, मुलाधार चक्र, जसं ह्या कार्डमध्ये पण मी म्हटलं मुलाधार चक्र, शिवाय ह्याच मणिपूर चक्र, स्वाधिष्ठान चक्र, ही चक्र तुमची संतुलित आहेत, सक्रिय आहेत. आणि निळा रंग तुमच्या कंठचक्राबद्दल सांगतो, म्हणजे तुमचा बोलण्यातला आत्मविश्वास वाढलेला आहे. किंवा ह्या निळ्या रंगाचा असा अर्थ असू शकतो की तुम्हाला संरक्षण मिळत आहे, तुम्ही सुरक्षित आहात. लाल रंग सुद्धा तुमच्या सुरक्षेबद्दलच सांगते. तुम्हाला आता अशी भीती वाटत नाहीये, तुम्ही सुरक्षित आहात हे तुमचं तुम्हाला कळतंय आणि प्रगतीची वाट तुम्ही धरलेली आहे, प्रगती होत आहे. आणि तुम्ही जे काही काम करताय त्यात कलात्मक दृष्टी तुमची आहे किंवा अंतर्ज्ञानाचा उपयोग तिथे तुम्ही करत आहात. आणि द्राक्षाचे घड या दोन्ही कार्डमध्ये आहेत. ते सांगतात की तुम्ही संपन्न आहात, तुमच्याकडे भरपूर आहे देण्यासाठी. नाईट ऑफ पेंटॅकल म्हणजे तुमची जी प्रगती चालली आहे ती तुमची प्रगती होत आहे, पण ती तुम्ही अभ्यासपूर्वक प्रगती करत आहात. पेंटॅकल्सचं हे पेज ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड म्हणजे शिकण्याची ऊर्जा सांगतं. तर ही नाईटचं कार्ड आता शिकून झाल्यावर जी पुढे आपण कृती करायला हवी त्याबद्दल तुम्ही कृती घेत आहात.
आणि या तिन्ही कार्डमध्ये तुम्ही पाहाल तर पिवळ्या रंगाचा जास्त वापर आहे आणि इथे निळा रंग जास्त आहे. ही कार्ड सांगतात की तुम्ही प्रगती करत आहात आणि आध्यात्मिकदृष्ट्या तुमची ही प्रगती होत आहे. सेवन ऑफ वँड्सचं हे कार्ड आहे, ते सांगताय की तुम्हाला संघर्ष करावा लागतोय किंवा तुम्ही एकटे आहात आणि अनेक जण तुमच्या विरुद्ध किंवा तुम्हाला अडवतायत किंवा काहीही अशा प्रकारे की जिथे तुम्हाला संघर्ष करावा लागतोय. पण पुढचंच कार्ड the एम्प्रेसचं आहे आणि त्याच्या पुढे टू ऑफ कपचं. म्हणजे हे एक कार्ड सोडलं तर बाकी सगळी कार्ड्स तुमची खूप चांगली आहेत. एम्प्रेसचं कार्ड सुद्धा ह्या कार्डप्रमाणेच संपन्नता आणि शिवाय बुद्धिमत्ता, तुमच्याकडे ज्ञान आहे, तुमच्याकडे ती शक्ती आहे, ते पद आहे की जिथे तुम्हाला मानसन्मान मिळू शकतो. तुम्ही अनेकांना तुमच्या ऊर्जेद्वारे अनेकांना मार्गदर्शन करू शकता, कारण अंक 3 आहे. आणि तुमच्याकडे लोक आकर्षित याकरिता होऊ शकतात की जे तुम्ही करत आहात त्याने ते प्रभावित होतील. हा संघर्ष तुम्हाला इथे जरी करावा लागत असला तरी तुम्ही योग्य दिशेने पुढे जात आहात. शिवाय इथे जे क्रॉसचं असं चिन्ह आहे ते खरं तर शुक्र ग्रहाबद्दल इथे हे व्हीनसचं चिन्ह आहे, पण इथे मला असा संदेश मिळतोय की तुम्ही सुरक्षित आहात. जर तुम्हाला संघर्ष जरी करावा लागत असला तरी तो तुमचा संघर्ष प्रगतीकडेच नेत आहे तुम्हाला. म्हणजे असं नाही आहे की संघर्ष आहे म्हणजे तुम्हाला तुमची कामं अडणार आहेत. तुम्ही पुढेच जात आहात, फक्त तुम्हाला थोड्याफार प्रमाणात संघर्ष करावा लागतोय. टू ऑफ कप्स हे कार्ड सांगतंय की तुम्हाला प्रेम मिळतंय आणि एम्प्रेसच्या ऊर्जेमध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा आपल्याला प्रेम मिळतंच. पाहूया अजून काय कार्ड्स.
एस ऑफ पेंटॅकल्स म्हणजे आता तुम्ही काहीतरी नवीन सुरू करत आहात. जसं मी इथे म्हटलं की तुम्ही आता शिकून घेतलेलं आहे. पेंटॅकलची ऊर्जा तुमच्याकडे ज्ञानाने तुम्ही संपन्न झालेले आहात. तुम्ही पेजची जी ऊर्जा असते ती तुमचं झालेलं आहे, ती ऊर्जा त्याच्या पुढे तुम्ही आता गेलेले आहात आणि ह्या ऊर्जेमधून तुम्ही एम्प्रेसच्या ह्या ऊर्जेमध्ये येत आहात. त्या दृष्टीने तुमचा संघर्ष म्हणजे काय संघर्षच असेल असं नाही, तुम्हाला त्यासाठी जो प्रयत्न स्वतः स्वतः करिता करावा लागतो, म्हणजे बाकीची माणसं जरी नसली तरी आपले आपले विचार, आपली नेहमीची सवय किंवा आपण ज्या पद्धतीने ह्या कामासाठी तयार व्हायला हवं त्याकरिता आपण जर कुठे कमी आहोत तर त्यात जे आपल्याला बदल करावे लागतात ते तुम्ही करत आहात, त्यासाठी तुमचा संघर्ष होत आहे. आणि लवकरच टू ऑफ कपच्या या ऊर्जेमध्ये तुम्ही येणार आहात किंवा आता आलेलेच आहात असं सुद्धा असू शकतं की तुम्ही ह्या पदापर्यंत पोहोचलेले आहात, पण तुम्हाला त्यासाठी थोडासा संघर्ष, मेहनत घ्यावी लागते. खूप सहजतेने हे पद तुम्हाला प्राप्त होत नाहीये. म्हणजे आत्तासुद्धा या पदावरच आहात तुम्ही, पण ह्या पदाकरिता कायमस्वरूपी काम करण्याकरिता तुम्हाला जे तुमच्यात गुण हवेत किंवा जे सामर्थ्य तुमच्याकडे यायला पाहिजे ते आणण्याकरिता तुम्ही कष्ट घेत आहात, संघर्ष करत आहात. आणि आता तुमची ऊर्जा संतुलित होत आहे, आलेली आहे. तुम्हाला कळलंय की आपण काय करायला हवं. एस ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड तुम्हाला ही शाश्वती देतं की जे तुम्ही करणार आहात, जे काही करत आहात त्यात तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. तुम्ही जी नवीन सुरुवात करत आहात त्यात ब्रह्मांडाचं पूर्ण सहाय्य आहे. तुम्ही आत्मविश्वासाने असेच पुढे जात राहा, जेणेकरून तुमचं हे कार्य साध्य होईल, तुमचं जे ध्येय आहे ते साध्य होईल. आणि ही सुरुवात आता सुरू झालेली आहे. म्हणजे आता तुम्ही ती कृती जी करायला हवी ज्ञान घेतल्यावर, ती कृती करायला सुरुवात केलेली आहे.
Three of Pentacles. मार्गदर्शन हे आहे की तुम्ही कृती केली आहे, पण तुम्हाला आता अनेकांना बरोबर घेऊन पुढे जायचंय. इथे तीन माणसं दिसत आहेत. ही व्यक्ती ह्या व्यक्तींबरोबर मिळून काम करते. म्हणजे आत्तापर्यंत जर तुम्ही ज्ञान घेत होतात आणि त्या दृष्टीने पुढे तयारी करत होतात, तर आता तुम्हाला ह्या गोष्टी एकत्र येऊन काम करण्याच्या गोष्टी करणं आवश्यक आहे. मग हे जे काम आहे ते तुमचं मोठं काम असू शकतं, तर मग इतरांना तुमच्या त्या कामात घेऊन किंवा कदाचित असं असू शकतं की तुम्ही काहीतरी निर्माण करत आहात, तर त्याकरिता म्हणजे ते एक प्रोजेक्ट झालं किंवा एक मोठी गोष्ट झाली, तर त्याकरिता ज्या गोष्टी करायला हव्यात त्या तुम्ही फक्त एकट्याने करून होणार नाही, तर सगळ्यांनी मिळून ते काम पुढे न्यायला हवंय. आणि याकरिता सगळ्यांच्या बरोबर तुम्ही आपल्या गोष्टी, आपलं काम किंवा आपल्या गोष्टी सगळ्यांना सांगायला हव्यात, सगळ्यांना घेऊन तुम्ही पुढे जायला हवं, तरच यात यश मिळेल. आणि तुम्ही जेव्हा सगळ्यांना घेऊन पुढे जाल तेव्हा ह्या पदापर्यंत तुम्ही पोचाल, किंग ऑफ वँडच्या. म्हणजे आता हे पद तुमची वाट पाहत आहे. हे सुद्धा पद ही आपण आजची ऊर्जा बघितली, म्हणजे तुम्ही ह्या ऊर्जेमध्ये आहात, पण तुम्हाला आता ह्या ऊर्जेमध्ये, म्हणजे ही ऊर्जा खूप मोठ्या बदलाला सांगते, तर ही ऊर्जा सांगते की हे पद तुम्हाला मिळू शकतं जर तुम्ही ह्या गोष्टी केल्या. तुमच्याकडे ती शक्ती आहे, पण तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला तुमची भीती दूर करायला हवी आणि सगळ्यांबरोबर मिळून पुढे जायला हवं. आणि जे काही तुम्ही करत आहात त्या जोशाने, उत्साहाने त्या कामात पुढे जायला हवं. नुसतंच ते काम करत राहणं नाही, तर त्यात काय बदल करायला हवेत, काय काय अभ्यास करायला हवा आणि काय कोणती गोष्ट पुढे नेऊ शकते, त्याकरिता जी ऊर्जा लागते ती तुम्ही आणायला हवी स्वतःमध्ये. असेल तर सतत सातत्याने ते काम करायला हवं.
पेज ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय की तुम्हाला जर या कामाकरिता काही शिकणं महत्त्वाचं असेल तर तुम्ही शिकायला हवं, किंवा असं सुद्धा असू शकतं की तुम्ही प्रेम द्यायला हवं. शिकण्यापेक्षाही पेज ऑफ कपचं कार्ड प्रेमाबद्दल सांगतं. तर कोणी व्यक्ती आपण तुमच्याकरिता हे आहे, जर कोणी तुम्हाला प्रेम दिलं तर त्याचा स्वीकार करा आणि तुम्ही सुद्धा इतरांना प्रेम द्या. ही पेजची ऊर्जा असं असू शकतं की एखादी लहान व्यक्तीच तुम्हाला तुमच्या या कामात मदत करू शकते, असं सुद्धा होऊ शकतं. मग अशा व्यक्तीची मदत घ्या जर तुम्हाला ती मदत लागली तर. आणि हे सगळं झाल्यावर तुम्ही किंग ऑफ सॉर्डच्या, म्हणजे जी व्यक्ती वास्तवाला सहज पाहू शकते, जिला आपल्या जबाबदारीची जाण आहे, अशा एका जबाबदार व्यक्तीच्या रूपात तुम्ही या. आत्ता तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे आणि हळूहळू त्या दृष्टीने पुढे जात आहात, तर तुम्हाला तुमच्याकडे ती क्षमता सुद्धा आहे आणि ते पद सुद्धा आहे. पण आता आवश्यक काय आहे तर जे काम तुम्ही नव्याने करत आहात, नवीन सुरुवात करत आहात, त्यात आत्मविश्वासाने पुढे जा आणि हे लक्षात घ्यायला हवं की फक्त आपण एकटे काही करू शकत नाही, तर अनेकांना घेऊन पुढे जाऊ जर आपण, तर त्यात आपल्याला अधिक यश मिळू शकतं. आणि तेव्हा आपण ह्या पदावर, अशा मोठ्या पदांवर जेव्हा आपण पोचायचं असतं तेव्हा अनेक लोकांना आपल्याला घेऊन पुढे जाता येतं. म्हणजे जे यश आहे ते अनेकांबरोबर मिळवणं सोपं होतं.
हे होतं तुमचं रीडिंग. याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.